ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
Shri शरद पवार साहेब भविष्यात भारताचे पंतप्रधान बनू शकतात का? हा जन्म तर निघाला, कदाचित पुढच्या जन्मात ते पंतप्रधान बनण्यासाठी नक्कीच प्रयत्न करतील, कारण शरद पवार एक लढवय्या माणूस आहे. पुढच्या जन्मातही त्यांना हा लढवय्यापणा ईश्वर नक्कीच बहाल करू शकतो. सत्तेसाठी शरद पवारांनी प्रत्यक्ष स्वर्गीय इंदिरा गांधी यांनाही अनेकदा आपल्या कूटनीतीचा परिचय दिला. शरद पवारांचे निष्ठावान कार्यकर्ते त्यांना जाणता राजा म्हणतात. एकाने तर तसे पुस्तकच काढून आपली स्वाभिनिष्ठाही सिद्ध केली. पण शिवराय शिवराय होते. शरद पवारांसारखे लाखो येतील आणि जातील, पण शिवरायांच्या तळपायाची सर करू शकतील काय? स्वर्गीय राजीव गांधी यांच्यानंतर काँग्रेसमध्ये शरद पवारांइतका दमदार नेता नव्हता आणि आजही नाही. राजीव गांधी यांच्यानंतर शरद पवार पंतप्रधान होणे क्रमप्राप्त होतं, पण सोनिया गांधी आपल्याला पंतप्रधान करणार नाही हे समजू न शकण्याइतपत शरद पवार नक्कीच दुधखुळे नव्हते. आता तुम्ही म्हणाल, तुम्ही असा दावा कशावरून करता? तर सोनिया गांधींना असा चौकस माणूस कसा काय चालू शकला असता? शरद पवारांनी पक्ष फोडल्यानंतर प्रणव मुखर्जी काँग्रेसतर्फे पंतप्रधान पदाचे प्रमुख दावेदार होते, पण सोनिया गांधींनी पंतप्रधान पदाची माळ कोणाच्या गळ्यात घातली? तर ती मनमोहन सिंग यांच्या. आता मनमोहन सिंग यांनी स्वतःहून असे किती निर्णय घेतले हे देशाला ठाऊक आहेत. शरद पवार पंतप्रधान झाले असते तर महाराष्ट्राच्या वाट्याला खूप काही आलं असतं असा गैरसमज तुमचा असेल तर आधी तो दूर करा, कारण शरद पवार दीर्घकाळ केंद्रात कृषी मंत्री होते, तेव्हाच ते शेतकऱ्यांसाठी काही हलकं भारी करू शकले नाही, तर पंतप्रधान होऊन काय उपयोग झाला असता? शरद पवार आता पंतप्रधान होण्याची कुठलीच शक्यता उरलेली नाही, पण त्यांच्या मनातील पंतप्रधान मात्र नक्कीच जिवंत असू शकतो. आता थांबायला हवं. मोहन भागवत यांनी पंतप्रधान मोदींना निवृत्तीचे संकेत दिले. खरं तर बुधवारी नागपुरात Moropant Pingale the architect of the Hindu resurgence या पुस्तकाच्या प्रकाशन प्रसंगी RSS प्रमुख मोहन भागवत यांनी एका जाहीर सभेला संबोधित केलं. या बैठकीत मोहन भागवत यांनी मोरोपंत पिंगळे 75व्या वर्षी निवृत्त होत असल्याचा मुद्दा उपस्थित करून वाद सुरू झाला. संघ प्रमुखाचं हे विधान, या विधानाबाबत शिवसेना UBT खासदार संजय राऊत यांनी म्हटलं आहे की संघ प्रमुख मोहन भागवत पंतप्रधान नरेंद्र मोदींना हा संदेश देत आहेत. मनोरंजक गोष्ट अशी आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदी यावर्षी सप्टेंबरमध्ये 75 वर्षाचे होणार आहेत. RSS प्रमुख भागवत म्हणाले होते, जेव्हा कुणी तुम्हाला 75 वर्षाचं झाल्याबद्दल अभिनंदन करतो तेव्हा याचा अर्थ असा की आता तुम्ही थांबून इतरांना काम करण्याची संधी द्यावी. आणि अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.